काय तर म्हणे आम्ही हिंदुत्वासाठी उद्धवजींना सोडलं. कसलं हिंदुत्व? हिंदुत्व भेकडासारखं पळून जाऊन गुवाहाटीला लपून बसणारं नसतं. हिंदुत्व उद्धवजींसारखं संकटावर निधड्या छातीनं चाल करून जाणार असतं. त्यांचा वारसाच प्रबोधनकार ठाकरेंचा आहे. प्रबोधनकार ठाकरेंचं हिंदुत्व रक्तात घेऊन आले ते, त्यांना तुम्ही हिंदुत्व शिकवताय. छत्रपती शिवरायांचा पराभव व्हावा म्हणून शतचंडी यज्ञ करणाऱ्या विचारधारेच्या वळचणीला तुम्ही जाता आणि आम्हाला हिंदुत्व शिकवता. ज्यांनी तुकारामांची गाथा बुडवली, तुकारामांना वैकुंठाला पाठवलं, त्यांच्या वळचणीला तुम्ही जाता आणि आम्हाला हिंदुत्व शिकवता. ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना बदनाम केलं त्यांचे पाय धरता तुम्ही आणि आम्हाला हिंदुत्व शिकवता. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्यावर शेणाचा मारा ज्यांनी केला, दगडगोटे मारले, त्यांच्यावर मारेकरी घातले, त्यांचे पाय धरता तुम्ही आणि आम्हाला हिंदुत्व शिकवता. राजर्षी शाहू महाराज एवढ्या लोभस व्यक्तिमत्वावर महिलांविषयी गैरवर्तणुकीचे आरोप केले, त्या विचारधारेच्या पाठीशी तुम्ही जाताय आणि आम्हाला हिंदुत्व शिकवता. जगद्गुरु संत तुकोबाराया असल्या लोकांसाठीच म्हणून गेले होते, नका दंतकथा येथे सांगो कोणी, कोरडे ते मानी बोल कोण, अनुभव येथे पाहिजे साचार, न चलती चार आम्हा पुढे, तुका म्हणे येथे पाहिजे जातीचे, येरगाबाळाचे काम नोही.